आज पहाटे 4 वाजता धोम धरण उजवा कालवा फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. धोम पाटबंधारे विभाग नक्की काय करत आहे? वाई तालुक्यातील ही कालवा फुटीची दुसरी घटना असल्याने शेतकरी संतप्त झाले आहे. व्याजवाडी गावच्या हद्दीत धोम धरण कालवा उजवा कालवा पहाटे 4 वाजता फुटला, त्यामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. Bhausaheb Sakpal, VM news Marathi, Wai.